नाशिकमध्ये पहिल्यांदाच जगललेस ट्रीटमेंटने तुमचे स्पायनल कॉर्ड, कंबर, सांधे यांचे आजार विदाऊट सर्जरी बरे होतील. होय नाशिककर, तुम्ही बरोबर ऐकताय. पुण्यातील नामांकित कबीरबागची थेरपी नाशिकमध्ये सहा वर्षांपासून देताय योग वैद्य अभिषेक जुन्नरकर. यांनी कबीरबागमधून शिक्षण पूर्ण केले असून तब्बल दहा वर्षांचा अनुभव असल्यामुळे यांच्याकडे स्ट्रेचरवर आलेले पेशंट स्वतःच्या पायावर चालतच घरी जातात. येथे स्ट्रक्चरल करेक्शन व असे बरेचसे आजार कुठल्याही सर्जरी शिवाय यशस्वीरित्या त्यांनी बरे केले. या सेंटरमध्ये प्रोफेशनल स्टाफ आहे, ते पेशंटची घरच्यासारखीच काळजी घेतात. नाशिककर तुम्ही पण अशाच काही आजाराने ग्रस्त असाल तर एकदा अवश्य भेट द्या जुन्नरकर मेडिकल योगा नाशिक. पत्ता आहे Ambar apartment, Saint Francis school जवळ, हॉटेल साई पॅलेस मागे, पाथर्डी फाटा, चेतनानगर, राणेनगर, नाशिक. संपर्क आहे सात शून्य तीन शून्य शून्य सात शून्य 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 आठ.
नमस्कार, मी स्नेहल लुंगे NASHIK LOKSHAHI NEWS channel मधून सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण इथे आलो आहोत आरोग्य संस्कार वेद योगा. तर अभिषेक जुन्नरकर सरांकडे आपण आज भेट दिलेली आहे की त्यांच्या योगा सेंटरमध्ये काय काय आणि कशा प्रकारे योगा शिकवतात आणि त्यांची थेरपी कशा पद्धतीने आहे आणि विदाऊट मेडिसिन ते लोकांना कसे बरे करतात, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
नमस्कार, मी योगवैद्य अभिषेक जुन्नरकर. गेली सहा वर्ष मी इथे जुन्नरकर मेडिकल योगा इथे प्रॅक्टिस करत आहे. योग थेरपी जी कबीरबाग पुणे येथील संजीवन योग आहे ते आम्ही इथे प्रॅक्टिस करत आहोत. आमचा मूळ आणि मुख्य उद्देश असा असतो की बिघडलेली रचना पूर्ववत करणे. त्यासाठी स्नायूंचा आधार घेऊन योग्य ते पर्याय उपाययोजना आपण इथे करत असतो. कुठल्याही प्रकारचं मेडिसिन आणि इंजेक्शन न देता ही ट्रीटमेंट केली जाते. मान, पाठ, कंबर आणि गुडघे मुख्यत्वे या अवयवांवर आपली ट्रीटमेंट असते. त्या सगळ्याच दुखण्यांमध्ये एक महत्वाचा मुद्दा जो कॉमन फॅक्टर आहे तो म्हणजे रचनेत झालेला बिघाड, कमी झालेलं अंतर. तर ते कमी झालेलं अंतर आणि बिघडलेली रचना पूर्ववत करण्यासाठी योगाच्या सहाय्याने इथे व्यक्तीच्या गरजेनुसार आणि क्षमतेनुसार उपाययोजना केल्या जातात. रोप्स आणि बेल्ट्स किंवा वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉप्स असतील यांचा आपण आधार घेत असतो. बाकी जी दुखणी असतात, जे सिम्पटम ओरिएंटेड ट्रीटमेंट न देता मूळ जो प्रॉब्लेम आहे त्याच्यावर काम केल्यानंतर व्यक्तीला, पेशंटला परमनंट रिझल्ट मिळण्यासाठी मदत मिळत असते.
अ, सर, मला असं जाणून घ्यायचं होतं की जी बिघडलेली रचना, ही रचना म्हणजे काय प्रकारे आहे, बरं ते कशा प्रकारे तुम्ही त्याला ट्रीट करता, तर हे प्लीज सांगा मला.
आपल्याकडे एक, एक मॉडेल आहे, आपण याच्यावर एक्सप्लेन करू. हे गुडघ्याचं मॉडेल आहे. जसं तुम्ही बघताय वरती एक हाड आहे, खाली आहे, बाजूला गुडघ्याची वाटी, दोन हाडाच्या मध्ये इथे डिस्क असते. रचना बिघडते म्हणजे काय होतं की हे दोन हाड एक दुसऱ्याच्या जवळ येतात आणि घासायला लागतात. ज्या वेळा ते घासायला लागतात त्यावेळेला दुखणं असतं.
आपण जनरली बघतो की दुखण्यावर ट्रीटमेंट म्हणून मेडिसिन्स वगैरे घेतल्या जातात. तर ही बिघडलेली रचना कारण असते त्या दुखण्यासाठी. तर ते जे सिम्पटम असतात, दुखणं, मुंग्या येणं किंवा आवाज येणं, हे जे सिम्पटम आहे, तर सिम्पटमवर काम न करता जसं आपण बघितलं की ही रचना बिघडते, ती रचना पूर्ववत करण्यासाठी आपण ट्रीटमेंट देत असतो. ती ट्रीटमेंट स्नायूंच्या आधारे दिली जाते. म्हणजे जे स्नायू असतात ते जर त्यांचं काम प्रॉपर करतील, व्यवस्थित करतील, तर ही रचना बिघडणार नाही. त्यांनी त्यांचं काम नाही केलं म्हणून रचना बिघडली. आपण इकडे आल्यानंतर स्नायूंना ट्रेनिंग देतो, टोनिंग करतो. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की स्नायू असा फॅक्टर आहे की तो लहान वयापासून अगदी मोठ्या वयापर्यंत कोणाचाही ट्रेन केला जाऊ शकतो आणि ते तुम्हाला शिकवलं जातं, जेणेकरून ही बिघडलेली रचना दुरुस्त केल्यानंतर ती पुन्हा बिघडणार नाही याच्यासाठी उपाययोजना सुद्धा तुम्ही तुमची घरी करू शकता.
सर, गुडघ्यांची तर छानच माहिती दिली तुम्ही, पण मला मणक्यांची पण थोडीफार माहिती द्या ना.
तर मणक्यांबद्दल जर विचार केला, आणखी एक आपल्या समोर एक डेमॉन्स्ट्रेशनसाठी आहे. हा वरचा जो पोर्शन आहे हा मानेचा आहे, हा पाठीचा आहे, हा कमरेचा आहे. जास्तीत जास्त बिघाड जे होतात ते मानेमध्ये, कमरेमध्ये बघायला मिळतात, त्यानंतर पाठोपाठ पाठीमध्ये बघायला मिळतात. रचना बिघडते म्हणजे ह्या ज्या कर्व्स आहेत ह्या कर्वेचरमध्ये चेंजेस होतात, त्याला आपण स्पॉन्डिलोसिस जनरल भाषेत म्हणतो. मणके सरकतात तेव्हा स्पॉन्डिलोलिस्थेसिस वगैरे म्हणत असतो. या सगळ्या डिसिजेसमध्ये ती मणक्याची रचना बिघडते. बिघडते म्हणजे काय, दोन वर्टिब्रा एक दुसऱ्याच्या जवळ यायला लागतात. या वर्टिब्रा एक दुसऱ्याच्या जवळ जेव्हा येतात तेव्हा असा दाब तयार होतो आणि अशी गादी बाहेर येते आणि त्या ज्या नसा आहेत त्या नसांवर प्रेशर येतं. मानेच्या ज्या नर्व्स आहेत त्या तुमच्या हातामध्ये सप्लाय करतात, डोक्यात सप्लाय करतात, कमरेच्या ज्या आहेत ते पायामध्ये सप्लाय करतात. तर त्याचप्रमाणे जेव्हा मणक्यात म्हणजे मानेच्या मणक्यात बिघाड होतो, ही रचना बिघडते, दोन वर्टिब्रा एक दुसऱ्याच्या जवळ येतात, त्यावेळेला डिस्क बाहेर येऊन नर्वला हिट करते आणि त्याचं सेन्सेशन आपल्याला हातामध्ये जाणवत असतं. मुंग्या येतात, दुखतं, चक्कर येणं वगैरे असे सिम्पटम्स असतात. त्याचप्रमाणे कमरेचंही असतं, पायामध्ये जाणवतं. या सगळ्यांमध्ये जेव्हा आपल्याला होतं तेव्हा आपण जनरल ट्रीटमेंटमध्ये आधी एक्सरे किंवा एम आर आय काढला जातो. त्यामध्ये आपल्याला दिसतं की स्पेसेस रेड्यूस आहे, तुमच्या रचनेमध्ये बिघाड दिसतोय, तर तेच दुरुस्त करण्यासाठी आपण ट्रीटमेंट करत असतो. दुरुस्त करणं म्हणजे काय, हे जे पूर्ववत आहे हे बिघडलं आणि हे पुन्हा पूर्ववत झालं, याच्यासाठी ट्रीटमेंट इथे असते. वेगवेगळ्या प्रकारचे पोश्चर्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रेचेस आहेत, स्टेबिलायझर्स आहेत, काही रेस्टिंग पोश्चर्स आहेत जे आपण इथे घेत असतो. स्टेप बाय स्टेप असतं. जेव्हा पेशंट येतात तेव्हा त्यांचं नेमकं दुखणं काय आहे, समस्या काय आहे, त्यांचं योग्य निदान केलं जातं. योग्य ते एम आर I x ray आपण बघतो, त्याच्यामध्ये काय बिघाड झालाय आणि काय चेंजेस करण्याची गरज आहे ते बघितलं जातं. त्यानुसार त्यांचा एक पर्टिक्युलर प्रोग्राम ठरवला जातो, तो इथे आपण इथे प्रॅक्टिस करून घेतो. इथे ट्रीटमेंट नंतर ते शिकवलं जातं, जेणेकरून ते परत जर उद्भवलं तर आपण काय उपाय योजायचे तर ते तुम्हाला समजलेलं असतं. इन शॉर्ट आपण याला थेरपी म्हणण्यापेक्षा जर ट्रेनिंग प्रोग्राम म्हटलं की प्रत्येकाचं शरीर प्रत्येकाने जाणून घेणं आणि ते व्यवस्थित ठेवण्यासाठी प्रयत्न करणं, तर हा प्रोग्राम आपण इथे शिकवत असतो. मेडिसिन
अं, धन्यवाद सर. सरांनी खूपच छान माहिती दिलेली आहे. मणके आणि गुडघे हे कशा पद्धतीने थेरपी देऊन विना औषध किंवा मेडिसिन किंवा अ, कुठल्याही प्रकारचं ऑपरेट न करता हे सर कसे रिपेअर करता हे त्यांनी तर छान माहिती दिलेलीच आहे. तर सर, मला असं अजून एक विचारायचं होतं की जे बाहेरगावचे पेशंट आहेत त्यांच्यासाठी तुमच्याकडे काही इथे सोय आहे का?
आहे. ह्या क्लिनिकच्यावरच एक one B H K flat आपल्याकडे अवेलेबल आहे. खूप लक्झरियस सोय नाहीये, पण गरजू लोकांसाठी, गरजवंतांसाठी उत्तम अशी राहण्याची सोय तिथे आहे.
अ, आपल्याबरोबर सरांबरोबर तशा मॅडम पण इथे लाभलेल्या आहेत. आपण मॅडमला पण विचारू की मॅडम सरांना किती इथे हातभार लावतात.
अ, नमस्कार, मी शिवानी अभिषेक जुन्नरकर. माझं शिक्षण तसं मायक्रोबायोलॉजीमध्ये झालं, पण अ, जेव्हा ही अ, लग्न झाल्यानंतर जेव्हा ही थेरपी मी पाहिली, त्यातून एक सुखाची अनुभूती आली. तर असं वाटलं की आता आपण पण ही थेरपी शिकावी. मग अ, ही थेरपी शिकल्यानंतर आता मी ती कंटिन्यू प्रॅक्टिस करत आहे.
अं, मॅ- छान माहिती दिली आहे, पण मला सरांकडून अजून एक असा विचारायचा प्रश्न सुटलाय, तर मी तो विचारू शकते की सर, मग इथे किती असे पेशंट आलेत आणि किती जणांनी सर्जरी न करता तुम्ही त्यांना नीट केलं इथे?
इथे येणारे पेशंटची संख्या तशी बरीच मोठी आहे. हजारो पेशंट नक्कीच इथे बरे झाले आहेत, पण दीड हजार प्लस सर्जरीज अवॉइड करण्याचा रेकॉर्ड आमच्याकडे अवेलेबल आहे, जो युट्यूबला देखील आम्ही अवॉइड केला आहे. सर्जरीज मानेची असेल, कमरेची असेल, गुडघ्यांची असेल, अगदी सिव्हिअर पेशंट जरी असलं तरी आमची अपेक्षा असते की तुम्ही क्लिनिक पर्यंत पोहोचा. शुअरिटी नाही, पण ट्रायल ऍटलिस्ट आम्ही घेऊ शकतो की सर्जरी अवॉइड केली तर अतिशय उत्तम प्रकारे त्यांचं आयुष्य देखील त्यांना चांगल्या पद्धतीने जगता येईल. दीड हजार प्लस सर्जरी अवॉइड झालेले आहेत, त्यांचा रेकॉर्ड आपल्याला युट्यूबला अवेलेबल आहे.
सर, खूपच तुम्ही सगळ्यांना छान माहिती दिली आहे. तर मी प्रत्येकाला अशी विनंती करेल की ज्यांना कमरेचा, गुडघ्याचा किंवा कुठल्याही बॉडीमध्ये असा काही प्रॉब्लेम आहे की डॉक्टरांनी सर्जरी करायला सांगितली असेल, तर मी प्रत्येकाला अशी विनंती करेल का त्याने ह्या योग इथे एक केंद्र आहे जे योग थेरपी शिकवतात, त्याला तुम्ही नक्की भेट द्या. मी नाशिक लोकशाही न्यूज चॅनलकडून सगळ्यांना धन्यवाद करते.
नमस्कार, मी विजय नागरे. आत्ता वय अडुसष्ट, राहायला नाशिकलाच राहतोय. ऑगस्ट बावीसमध्ये माझा एक ॲक्सिडेंट झाला आणि माझ्या मणक्यांना मार लागून त्यातल्या गाद्या निसटल्या. मी कमरेच्या खाली पॅरलाइज झालो. बऱ्याच सर्जनना भेटल्यानंतर त्यांनी मला ऑपरेशनचा सल्ला दिला, परंतु त्याच्यातून काही यश मिळणार नव्हतं. मी चालूही शकणार नव्हतो, उभे राहू शकणार नव्हतो. नंतर मला हे डॉक्टर अभिषेक जुन्नरकर यांचं जे आरोग्य संस्कार नावाची एक मेडिकल योगा आहे, तर यां- यांचं नाव समजलं. त्यांना विनंती केल्यावर त्यांनी मला तपासलं आणि सांगितलं तुम्ही या.
मग मी तेवीस सालच्या ऑक्टोबरमध्ये यांच्याकडे आलो शेवटच्या आठवड्यात आणि तीस डिसेंबर तेवीसला मी चालायला लागलो, व्यवस्थितपणे उभं राहून यांच्याच दवाखान्यात चाललो. आणि त्याच्यानंतर अजून प्रॅक्टिस करता मी परत दोन महिने आलो, माझ्या स्नायूंमध्ये वगैरे व्यवस्थित ताकद आली, सगळं झालं. परंतु व्यवस्थित चालता येत नव्हतं म्हणून त्यांच्या डायलर तुमच्या डाव्या गुडघ्यात फॉल्ट आहे म्हणलं, तो चोवीस चौदा सालापासून त्यांनी ऑपरेशन सांगितलंय, त्यांनी आपण गुडघा नीट करू, म्हणून मी आता इथं गुडघा नीट करायला आलो. तर मला एक कौतुक वाटलं की बाबा मोठमोठ्या हॉस्पिटलला जाऊन आपल्याला जे सल्ले मिळाले त्याच्यापेक्षा एक साधारणपणे एकोणतीस तीस वर्षाचा मुलगा आरोग्य संस्कारातले जे काही हे सगळे आयुर्वेदामधले योगाचे वगैरे सगळे प्रकार शिकून संजीवन शास्त्र नावाचं कोणतं शास्त्र आहे त्यात हे पट्टे बांधून आपल्या मसाल्सला परत पूर्ण ताकद आणून आपल्या आपल्या जागेवर परत नेऊन ठेवतात. आणि मी ओव्हरवेट आहे बराच, म्हणजे माझं वजन एकशे पंधरा किलो आहे, तरी त्यांनी मला व्यवस्थित चालवलं. आज मी परत स्कूटरवर सगळ्या नाशिकमध्ये फिरतो, विदाऊट स्टिक सगळीकडे जात असतो आणि साधारणपणे बारा पायऱ्या चढू शकतो जिन्याच्या. म्हणजे हे मला वाटलं सगळ्यात मोठं कौतुक आहे. मी खूप डॉक्टर पाहिले, खूप ठिकाणी फिरलो, मला माझ्या मुलांनी सगळीकडे नेले, अगदी त्या आदिवासी भागामधल्या लोकांपासून तर त्या गुजरातमधल्या नामांकित लोकांकडं, परंतु कुठेही मला काही जमलं नाही. फक्त दरवेळेस मला उचलून ॲम्ब्युलन्समध्ये टाकून घेऊन जायचे. इथं बाकी मला अडीच आणि तीन महिन्यामध्ये जर एवढा चांगला गुण येतो तर दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, आपलं आजार नीट होणं आणि आर्थिकदृष्ट्या आपला झालेला फायदा. कारण माझ्या कुठल्याही आजाराला ऑपरेशनला काही लाखात खर्च येत होता, यांच्याकडे फार म्हणजे नगण्य खर्च आलेला आहे. माझ्या दररोजच्या बीपी आणि डायबिटीसच्या गोळ्यापेक्षाही कमी खर्च इथं आलेला आहे. हे नक्कीच चांगलं आहे. मी इथे येऊन पाहतोय आता बऱ्याच दिवसाचा, तर ग असतात. मी बऱ्याच जणांना सल्ला देतो की इथं या तुम्ही आणि कुठल्याही प्रकारची गोळी, औषध, मलम किंवा बाकीच्या काही गोष्टी न करता हे लोकांना नीट करतात. हे माझ्या डोळ्यांनी मी पाहिलेलं आहे आणि शेकड्यात पेशंट पाहिलेले आहे गेल्या दीड वर्षात.
या सरांच्या इथे सेंटरमध्ये अजून एक असं एक पेशंट आहे की त्यांना ऑपरेशन करता करता टाळून ते इथे आले आहेत आणि इथे आल्यावर त्यांना काय वाटलं तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. पेशंट असं होतं की करोनाच्या साईड इफेक्टमध्ये त्यांचा खुबा खराब झाला आणि खुब्याचं हे ऑपरेशन होतं, पण त्यांनी ते न करता इथे त्यांनी ट्रीटमेंट घेऊन त्या कशा बऱ्या झाल्यात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आत्ताच म्हणजे बावीस जानेवारीला मी मला चालताच येत नव्हतं, त्यामुळे मग मी डॉक्टरकडे गेली आणि डॉक्टरांनी लगेच एम आर आय वगैरे करायला सांगितलं. बघितलं तर खुबा खराब झाला आहे. तर लगेच दुसऱ्या दिवशी मला ऑपरेशनसाठी बोलवण्यात आलं. पण मी ज्यावेळेस सकाळी उठली, माझी मनोदेवता म्हटली ऑपरेशन नाही करायचं. आणि मग असे दोन दिवस गेले. दोन दिवसानंतर लगेचच आम्हाला जुन्नरकर डॉक्टरांचा पत्ता मिळाला, म्हणजे माझ्या धीरांचे मित्रच आहेत ते. तर त्यांनी सांगितले, वहिनी तुम्ही इथे येऊन बघा, तुम्हाला बरं वाटलं तर तुम्ही बघा, नाही तर तुम्ही ऑपरेशन करा. पण मी इथे आली, पाच तारखेपासून मी या इथे येत आहे रोज आणि मला खूप फरक आणि रिलीफ मिळालेला आहे. मी आता व्यवस्थित कशाचाही आधार न घेता चालू शकते.